आपण सगळे मिळून भगवंताला प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर तीन ची charcha baithak श्री charcha baithak कळमना शाखेच्या वतीने सर्व सेवकाच्या वतीने आजची charcha baithak चालू आहे. श्रीमानजी टांगलेजी यांच्या घरी त्या स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा इथं उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली लाडकी वाराणसी आई सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, तिलाही माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमानजी हेमराजजी वैद्य यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले राजूभाऊ गोरखेडे आणि राघोते भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या बैठकीला लाभलेले ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. या मार्गात जो बी येतो तो दुःखीच येतो, सुखी कोणी आला नाही. खरोखर सुखी असला तर या मार्गाकडे कोणी वळला नसता, कारण की आपल्या मार्गात दुःखच नाही तर आपण कशाला या मार्गात आलो असतो. दुःख आले हे फार आपलं भाग्य, त्यामुळेच आपण या मार्गात आलो ना आज सुखी आहोत. या मार्गात येण्याच्या कारणाचे दुःख नाही तर कोणी येणारच नाही, कारण की आपल्या घरचे पुरातन देव कोणी कोणी विसर्जन करून या मार्गात आलं नसतं. दुःख आले हे आपलं भाग्य ना आपण आज या मार्गात आलो, दुःखातून दूर झालो, भगवंतांना आपलं ऐकलं. पण आपण सेवक असे आहो, म्हणतो एक न करतो एक. नाही तर अनेकही संतांचे म्हणणं आहे, जो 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 बोले तो चाले, त्याचे पाऊल वंदावे. ही मन किती असली तरी त्याप्रमाणे आपण जर चाललं तर खरोखर आज बी आपल्या मार्गात आपल्या केसालाही धक्का लागत नाही. पण आपण म्हणतो, बडबड करतो, खूप मोठे मोठे margdarshan करतो, पण खरोखर स्वतःच बघा, मी खरोखर त्या नियमाप्रमाणे चालतो का? margdarshan फार मोठं मोठं करते, फार आपण मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो, पण असं करू नका. जेवढं जमते आपल्याला तेवढंच करा. बोलायला काही लागत नाही, पैसा लागत नाही, पण भगवंत तो शब्द पकडून ठेवते, त्याच्याकडे ध्यान द्या. तसा एक सेवक आहे, भगवंताना त्याला मूलबाळ कमीत कमी बारा वर्षपर्यंत नाही दिलं.
तो मार मार्गात एक दोन कार्यकर्त्याकडे गेला, कार्य केले, सगळं काही केलं, पण त्याला मूलबाळ होत नव्हतं. भगवंतांना काही त्याचे शब्द पकडले होते. जेव्हा तो आला आणि त्याला विचारलं मी सगळं खोदून, तेव्हा त्यांना शब्द सांगितले, माझ्या हातानं अशा काही चुका झाल्या, त्याच्या पत्नीनेही सांगितलं. त्याच्या बाद त्याला एक मुलगा झाला, त्याच्या बाद एक मुलगी झाली. पण तरीही त्या वेळा देऊन भगवंतांना त्याच्या नेचर बरोबर नसल्यामुळे तो अखेर शेण खालेच गेला. गेल्यानंतर भगवंतांना असे दिलं, एवढी मुर्या झाली, काही ऑपरेशनही केलं, सगळं केलं, पण काही त्याला आराम नाही, मार बोंबले. अखेर त्यांनी फोन केला, काकाजी मला वाचवा म्हणते. म्हणलं काय झालं का, तुम्ही केलं का हे पहिले सांग. तेव्हा त्यांना सांगितलं का मी अचानक असं केलं काकाजी. तुला सांगितलं कोणा, तू पोलीसवाला आहे, सर्व्हिसवाला आहे, तुम्ही शिकले सवरल्या, तुम्ही असे कराल तर बाकी सेवक का करतील? जेव्हा त्यांना सांगितलं ना, भगवंताला माफी मागितली, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याची अंगार बंद झाल्या, तर मुर्याची ऑपरेशन केलं तरी अंगार बसत नव्हती. भगवंत साक्षात आहे, पण आपण त्याचा उपयोग करत नाही. म्हणून शब्द जसे देतात तसे चाला, तर भगवंत तुमच्या शब्दावर उपस्थित राहते. नाही तर आम्ही या मुखातून काही बोलतो, कोणाला वाईट बोलतो, कोणाला चांगलं बोलतो. बोलतात सगळं येते, वाईटही बोलतात, ते चांगलंही बोलतात. जेवढं चांगलं बोलाल तेवढं तुमच्या तुम्हाला बाबांना म्हटलं योगीपेक्षा कमी नाही. मग आपण योगीपेक्षा कमी नाही तर आपले शब्द कसे निघाला पाहिजे ना आपल्या तोंडातून, याचा विचार करा, तसे आपल्या मुखातून शब्द काढा. आता एका मुलाचे लग्न झालं, आता त्याला काम आहे, त्याने मुलगी मागितली बाहेर गावची. तिला वडील नाही, आई आहे फक्त. मुलगी आणली, लग्न झालं, पार पडलं, त्यांचे रिसेप्शन झाले, सगळं निपटलं. त्याच्या बाद तो माझ्याकडे आला, काकाजी म्हणते मला आता कार्य घ्यायचं, कारण की आपल्या मार्गात पक्का असल्यावर लग्न झाल्यावर आपल्याला त्याग करावा लागतो. हे आता पुष्कळशा सेवकांना माहीतच आहे. तर का मुखात निघालं, म्हणजे तू त्याग नको करू, पहिले सात दिवस माफीचेच कार्य कर म्हटलं. पहिल्या दिवशी कार्य केले न दुसऱ्या दिवशी जसा उठला व त्याच्या घरचे लोक उठले असन, त्याची पत्नी उठली असन, बस तिच्या अंगामध्ये संसर, तिच्या अंगात का लागलं ते संसरलं.